नेरळजवळील मालेगाव येथे कृषीभूषण शेतकरी शेखर भडसावळे यांनी दहा वर्षांपूर्वी भाताची शेती करण्यासाठी बिना मशागत शेती करणारे तंत्र विकसित केले. या एस आर टी तंत्रज्ञानाचा वापर आता जगभर केला जात असून महाराष्ट्र शासनाने कृषीभूषण नंतर कृषीरत्न पुरस्काराने सन्मानित केलेले शेखर भडसावळे यांना शेतकऱ्यांचे कष्ट कमी केलेल्या कार्याबद्दल Doctor Norman Borlaug Innovative Farmer या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कृषी क्षेत्रातील प्रतिष्ठेच्या या पुरस्कारामध्ये प्रशस्तीपत्रक, स्मृतिचिन्ह, एक लाख रुपये यांचा धनादेश देण्यात आला. सदर पुरस्कार सोहळा Trust for Advancement of Agricultural Sciences T N S नवी दिल्ली या संस्थेच्या माध्यमातून हा पुरस्कार त्यांना आज देण्यात आला. Bureau report, Karjat live.